हिंदू धर्मात कृष्ण जन्माष्टमी या सणाला विशेष असे महत्त्व देण्यात आले आहे. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. ही परंपरा अनेक वर्षापासून सुरू आहे. त्यामुळे यंदाचा कृष्ण जन्माष्टमीचा मुहूर्त कधी आहे आणि ही पूजा कशी साजरी करावी हे जाणून घेऊयात पौराणिक विद्या अभ्यासक सूरज सदानंद मशेळकर यांच्याकडून.
नमस्कार, माझं नाव पुरोहित सूरज सदानंद मशेळकर आणि आज आपण जाणून घेणार आहोत की श्रीकृष्ण जन्म, कृष्ण अष्टमी आणि याविषयीची माहिती की 2024ला 26 ऑगस्ट या दिवशी साधारण सुमारे 3:40 दरम्यान सकाळी ही कृष्ण अष्टमीची तिथी सुरू होत आहे आणि ती रात्री म्हणजे 27 इंग्रजी कॅलेंडरनुसार 27 ऑगस्टला सकाळी 2:20 सुमारास ही तिथी समाप्त होत आहे. तर एकंदरीत हा असा अष्टमीचा कालावधी आहे. तर या दरम्यानमध्ये रात्री 12च्या नंतर श्रीकृष्णाचा जन्म होतो. तो यावर्षी देखील 12च्या नंतर साधारण 12:01 ते 12:45 या कालावधीमध्ये ही तिथीमध्ये विशेष पूजा करणं गरजेचं आहे. आता या तिथीला आपण देवाला काय अर्पण करू शकतो, तर सर्वात आवडीचं म्हणजे त्याला माखन मिश्रित, साखर मिश्रित माखन हे त्याला अर्पण करावं, हे त्याला सर्वात प्रिय आहे आणि अशा प्रकारे आपण त्याची पूजा करू शकतो. जी व्यक्ती उपवास करणार आहे त्या व्यक्तीने सकाळ फलाहारावरती उपवास करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर देवाला दूध दही याचा नैवेद्य अर्पण केल्याशिवाय दूध आणि दह्याचं प्राशन करू नये. त्याचबरोबर कृष्णजन्म झाल्याच्या नंतर रात्री कृष्णाला सर्वात प्रथम दही पोहे याचा नैवेद्य दाखवावा, जो त्याला अतिशय प्रिय आहे. तर नैवेद्य दाखवल्याच्या नंतर सर्वांना सुंठवड्याचं वाटप करणं गरजेचं आहे. अशा एकंदरीत अशा सर्व गोष्टी देवाला अर्पण करून ही तिथी श्रीकृष्ण जन्माची तिथी आपण साजरी करू शकतो. त्याचबरोबर महत्वाचं सांगायचं म्हणजे देवाला 56 प्रकारचे भोग आवडतात, ज्यामध्ये दही, दूध सर्व गोष्टी आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची चटणी असेल किंवा अन्य गोष्टी असतील, या वेगवेगळ्या प्रकारचे भोग तुम्ही देवाला, ड्रायफ्रूट तुम्ही त्याला अर्पण करू शकता. असे 56 प्रकारचे भोग हे त्याला प्रचंड आवडतात आणि हे त्याला अर्पण केल्याने अनेक पुण्य मनुष्याच्या पदरामध्ये पडत असतं. त्याचबरोबर देवाची पूजा आपण तुळशीच्या पानाने अभिषेक करू शकतो, त्याला दह्या दुधाचा अभिषेक करू शकतो, पंचामृताचा अभिषेक करू शकतो. अशी मनोभावे केलेली अष्टमीची पूजा ही देवाला अतिशय प्रिय असते आणि ही पूजा, हा उपवास जो व्यक्ती करतो त्याला अनेक कोट्यावधी एकादशींचं पूजा केल्याचा, उपवास केल्याचा पुण्य प्राप्त होतं. अशी ही अष्टमीची तिथी आहे जी 2024ला साधारण 26 ऑगस्ट आणि 27 ऑगस्ट या कालावधीमध्ये आहे. तर आपण नक्कीच सर्वांनी पालन करावं आणि पूजा उपवास ज्यांना शक्य आहे त्यांनी तो नक्कीच करावा. धन्यवाद.